ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुश्रीफ-महाडिकांची बुलेटस्वारी : कोल्हापुरात रंगली चर्चा भारी. एकदा का राजकीय संदर्भ बदलले की मग कोण कोणाच्या गाडीवर डबल सीट बसेल हे सांगता येत नाही. याचं प्रत्यंतर सोमवारी कोल्हापूरमध्ये आले. खासदार धनंजय महाडिक यांनी बुलेटला किक मारली आणि त्यांच्या पाठीमागे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी मांड ठोकली आणि हे हल्ली न दिसलेलं दृश्य टिपण्यासाठी छायाचित्रकार आणि कार्यकर्त्यांची धावपळ उडाली.
धनंजय महाडिक यांना राष्ट्रवादीच्या वतीनं खासदार करण्यात हसन मुश्रीफ यांचा मोठा वाटा होता. त्यामुळे महाडिक कधीही मुश्रीफ समोर दिसले की त्यांना वाकून नमस्कार करतात. मधल्या काळात राष्ट्रवादीत असूनही महाडिक यांचा पराभव झाला आणि सतेज पाटील यांनी आमचं ठरलंय म्हणत संजय मंडलिक यांना निवडून आणलं. नंतर महाडिक भाजपमध्ये गेले आणि मुश्रीफ हे राजकीयदृष्ट्या त्यांचे विरोधक बनले. परंतु तरीही मुश्रीफ आणि महाडिक यांच्यात फारसे कधी वाकडे आले नाही. तर आता मुश्रीफ हे अजित पवारांसोबत महायुतीत येऊन कोल्हापूरचे पालकमंत्री झाल्याने साहजिकच हे या दोघांच्यातही राजकीय जवळीक वाढायला लागली आहे. सोमवारी पोलीस दलातील नव्या वाहनांचे उद्घाटन या सर्व मान्यवरांच्या हस्ते होतं. वाहनांची पूजा झाल्यानंतर महाडिक यांना बुलेट चालवण्याचा मोह आवरला नाही. त्यांनी मुश्रीफ यांना पाठीमागे घेतलं आणि मैदानावर फेरी मारली. आता लोकसभेच्या प्रचारातही ही जोडी महायुतीच्या विजयासाठी अग्रभागी राहणार आहे, याची झलकच या निमित्ताने पाहावयास मिळाली.